नमस्कार, मी prashant kadam. या यूट्यूब लाईव्हमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल 23 नोव्हेंबर 2024ला लागला. आज तारीख आहे 25 जून 2025. जवळपास 8 महिने झालेले आहेत, पण या निवडणुकीच्या निकालाबद्दलचे प्रश्न संपत नाहीयेत. आणि आज मुंबई हायकोर्टामध्ये जी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते चेतन अहिरे यांनी एक रिट पिटिशन दाखल केलेली होती, ती याचिका जी आहे ती फेटाळण्यात आलेली आहे. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल जेव्हापासून लागला तेव्हापासून सातत्यानं या निकालाबद्दल चर्चा होत असते. अनेक लोकांना त्याच्याबद्दल प्रश्न आहेत, काही लोकांना त्याच्याबद्दल संशय वाटतो आहे. अगदी निकाल लागल्यानंतरच आपण बघितलेलं होतं की सोलापूर जिल्ह्यातल्या एका गावामध्ये पुन्हा मतदान घेण्यासंदर्भात विजेत्याच आमदारानं त्या ठिकाणी तयारी जी आहे ती सुरू केलेली होती आणि त्याच्यावरनं सुद्धा अगदी देशभरामध्ये चर्चा जी आहे ती झालेली होती. त्यामुळं आपण चर्चा करतोय, कुजबूज करतोय, सगळ्या गोष्टी याच्याबद्दलच्या बोलतो आहोत, पण या संपूर्ण निवडणुकीच्या बद्दल एक पहिली याचिका जी आहे ती निवडणूक बद्दल कोर्टामध्ये दाखल करण्यात आलेली होती आणि ती याचिका आज हायकोर्टानं फेटाळलेली आहे. या याचिकेमध्ये काय म्हटलेलं होतं, तर सगळ्यात महत्त्वाची बाब ही आहे की काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी सातत्याने या संदर्भात वेगवेगळे प्रश्न उपस्थित करतायत. काँग्रेसचे खासदार माजी अध्यक्ष राहुल गांधी यांनी या संदर्भात जो प्रश्न उपस्थित केलेला होता तो वेगळा होता. त्यांचं म्हणणं होतं की लोकसभा निवडणूक महाराष्ट्राची म्हणजे 2024ची जी झाली, त्याच्यानंतर विधानसभेची जी निवडणूक झाली या दरम्यानच्या काळामध्ये 40 लाख मतदार अचानक पद्धतीनं वाढले आणि या वाढलेल्या मतदारांच्या बद्दल त्यांना संशय आहे. सोबतच ही सगळी निवडणूक प्रक्रिया जी आहे ती कशी हॅक केली जाऊ शकते याच्याबद्दल सुद्धा त्यांनी सातत्यानं प्रश्न उपस्थित केलेले होते. पण वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते चेतन अहिरे यांनी एक याचिका हायकोर्टामध्ये केलेली होती आणि प्रकाश आंबेडकर जे वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष आहेत त्यांनी या संपूर्ण याचिकेच्या दरम्यान स्वतः युक्तिवाद देखील केलेला होता आणि म्हणून या याचिकेमध्ये नेमकं काय होत आहे याकडं सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं. आता तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना ही याचिका फेटाळली गेली याचं कदाचित आश्चर्य वाटलं नसेल, कारण गेल्या काही दिवसांपासून आपण कोर्टाचे निकाल ज्या पद्धतीने बघतो आहेत ते बघता या याचिकेमध्ये वेगळं काही होईल अशी काही आशा बऱ्याच लोकांना नसेलही, तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना या गोष्टीबद्दल माहिती असली पाहिजे की जरी ही याचिका फेटाळली गेलेली असली तरी अशाच पद्धतीची एक याचिका हरियाणाच्या निवडणुकीनंतर हरियाणा हायकोर्टामध्ये करण्यात आलेली होती. ॲडव्होकेट मेहमूद प्राचा यांनी ती याचिका दाखल केलेली होती आणि त्या याचिकेमध्ये सुद्धा अशाच पद्धतीची मागणी करण्यात आलेली होती की ज्या पद्धतीनं हरियाणाचा निकाल आलेला आहे ती सगळी पद्धत बघता निवडणूक आयोगानं या सगळ्या संदर्भातलं CCTV footage किंवा कागदपत्र जी आहेत ती आम्हाला उपलब्ध करून द्यावीत. आणि हायकोर्टाचा जो निकाल होता, पंजाब हरियाणा हायकोर्टाचा निकाल, तो या याचिकाकर्त्याच्या बाजूनं लागलेला होता आणि त्यांनी सांगितलेलं होतं की या याचिकाकर्त्याला जी उपलब्ध कागदपत्र जी आहेत ती निवडणूक आयोगानं दिली पाहिजेत. पण लक्षात घ्या की 9 डिसेंबर 2024ला हा निकाल आला आणि त्याच्यानंतर अवघ्या 10 दिवसामध्ये 18 डिसेंबर 2024ला देशाच्या लॉ मिनिस्ट्रीनं एक नोटिफिकेशन काढलं, निवडणूक आयोगानं त्याच्यानुसार बदल करून घेतले आणि एक निवडणूक आयोगानं निवडणूक प्रक्रियेसंदर्भातला एक नियम जो आहे तो तातडीनं बदलून टाकला आणि त्या नियमामध्ये असं म्हटलं गेलं की जनतेला ही सगळी कागदपत्र जी आहेत ती दाखवायची गरज नाही. जे उमेदवार निवडणूक लढतात त्यांना आम्ही काही कागदपत्र उपलब्ध करून देतो, पण जनतेला जर आम्ही अशी कागदपत्र देत बसलो तर मग आमचा सगळा कारभार जो आहे तो विस्कळीत होईल आणि त्यामुळं असं काही करण्याची गरज नाहीये. लक्षात घ्या की हायकोर्टाच्या निकालानंतर निवडणूक आयोग स्वतःचा हा नियम जो आहे तो बदलून घेतं, लॉ मिनिस्ट्री त्याच्याबद्दल तातडीनं सगळ्या रिकमेंडेशन करतं आणि अगदी 48 तासामध्ये ही सगळी प्रक्रिया पार पडलेली होती. त्यामुळं मी तुम्हाला मुद्दाम ही पार्श्वभूमी यासाठी सांगतोय कारण महाराष्ट्राच्या निवडणूक निकालाबद्दल प्रश्न अनेकांच्या मनामध्ये आहेत, खूप वेगवेगळे प्रश्न आहेत. काही लोकांना EVM बद्दल संशय आहे, काही लोकांना मतदार कसे वाढले या 6 महिन्यामध्ये त्याच्याबद्दलचे प्रश्न आहेत. प्रकाश आंबेडकर किंवा वंचित बहुजन आघाडीचे जे कार्यकर्ते आहेत, चेतन अहिरे, त्यांनी ही याचिका दाखल केलेली होती. Chetan Ahire versus Election Commission of India versus Union of India versus State of Maharashtra अशा पद्धतीची ही याचिका होती. आणि या याचिकेमधला प्रमुख प्रश्न काय होता, तर प्रमुख प्रश्न हा होता की संध्याकाळी 6 वाजल्यानंतर अचानकपणे जे मतदान वाढलेलं आहे ते मतदान किती होतं, तर संपूर्ण राज्यभरामधून 74 लाख इतकं मतदान झालं. आणि जर हे मतदान इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे तर हे मतदान होताना जी निवडणूक आयोगाची प्रक्रिया असते त्याच्यानुसार एक प्री टोकन नंबर जे आहे ते त्या प्रत्येक बूथवरती वाटले जातात आणि त्या बूथवरती किती अशा पद्धतीनं प्री टोकन दिले गेलेले होते याची माहिती आम्हाला उपलब्ध करून देण्यात यावी असं या याचिकेमध्ये म्हटलेलं होतं. आणि या याचिकेचं महत्त्व हे पण होतं की प्रकाश आंबेडकर जे स्वतः वकील आहेत त्यांनी स्वतः काळा कोट चढवत मुंबई हायकोर्टामध्ये आपल्या कार्यकर्त्याच्या बाजूने युक्तिवाद केलेला होता. म्हणजे एका गोष्टीसाठी वंचितला याचं क्रेडिट दिलं पाहिजे की केवळ चर्चा करत राहिले नाहीत ते, केवळ आरोप करत राहिले नाहीत ते, त्यांनी हायकोर्टामध्ये जाऊन एक प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केला. त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष त्या ठिकाणी स्वतः काळा कोट अंगावरती चढवून यासाठी युक्तिवाद करत राहिले. आता आज हायकोर्टामध्ये जे झालं ते तुमच्यापैकी कोणालाही त्याच्यामधून फार आश्चर्य वाटत नसेल. तुमच्यापैकी काही लोकांच्या प्रतिक्रिया येत आहेत थोड्याशा आवाजाबद्दलच्या. आज थोडासा माईकचा प्रॉब्लेम असल्यामुळं मी माईक लावू शकलेलो नाहीये, पण मी प्रयत्न करतो की तुमच्यापर्यंत आवाज थोडासा मोठ्यानं तुमच्यापर्यंत स्पष्टपणे पोहोचेल. जर तुम्हाला अगदीच ऐकू येत नसेल तर प्लीज मला कळवा, पण माईकचा प्रॉब्लेम असल्यानं थोडासा म्हणजे थोडासा त्रास तुम्हाला होईल, त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. बॉम्बे हायकोर्टाचा आज जो निर्णय आहे त्या निर्णयामध्ये काय केलेलं आहे तर त्यांनी याचिका फेटाळलेली आहे. मी तुम्हाला थोडासा सिक्वेन्स सांगतो की ही याचिका जी आहे ती 27 नोव्हेंबर 2025 ला दाखल करण्यात आलेली होती. ही याचिका ही इलेक्शन पिटिशन नव्हती. म्हणजे आपल्याकडं निवडणुकी संदर्भातले जे नियम आहेत त्याच्यानुसार निकाल लागल्यानंतर 45 दिवसामध्ये उमेदवारांना आपल्या निवडणुकीबद्दलचं आव्हान जे आहे ते देता येतं, त्याला इलेक्शन पिटिशन म्हणतात. चेतन अहिरे यांनी काही निवडणूक लढवलेली नव्हती. एक मुंबईकर मतदार म्हणून त्यांनी ही याचिका जी आहे ती हायकोर्टामध्ये दाखल केलेली होती आणि ही रिट पिटिशन होती. म्हणजे समोरच्या बाजूने जे युक्तिवाद करण्यात आले त्याच्यामध्ये असंही म्हटलं गेलं की या व्यक्तीला रिट पिटिशन दाखल करण्याचा काय अधिकार आहे, जर ते सर्वांच्या वतीने याचिका दाखल करतायत तर त्यांनी पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन दाखल केली पाहिजे, PIL दाखल केली पाहिजे, असा सुद्धा युक्तिवाद याच्यामध्ये करण्यात आलेला होता. आता या संपूर्ण याचिकेच्या दरम्यान काही इंटरेस्टिंग घडामोडी घडलेल्या होत्या. 27 जानेवारीला ही याचिका दाखल झाली आणि त्याच्यानंतर साधारणपणे महिन्या दीड महिन्यामध्ये या याचिकेसंदर्भात एक नोटीस जी आहे ती निवडणूक आयोगाला देण्यात आलेली होती. म्हणजे याचिकेमध्ये जे काही प्रश्न आहेत त्याच्याबद्दल निवडणूक आयोगाचं नेमकं काय उत्तर आहे हे हायकोर्टाला जाणून घ्यायचं होतं. आता आपल्या सगळ्यांच्या मनामधला जो प्रश्न आहे त्याच्याबद्दल किमान उत्तर तरी निवडणूक आयोगानं देणं अपेक्षित आहे.
जरी ही याचिका आज फेटाळली गेलेली असली, हायकोर्टानं ही याचिका फेटाळताना आमचा दिवस वाया गेला अशी जरी टिप्पणी केलेली असली, ठीक आहे, या देशामध्ये न्यायव्यवस्था आहे, ते जे म्हणतायत ते आपण एक वेळ मान्य करू, पण जर लोकांचा या निवडणुकीवरती विश्वास कायम राहायचा असेल, त्यांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरं मिळण्याचा मार्ग उपलब्ध करून द्यायचा असेल, तर किमान या याचिकेमध्ये जे काही प्रश्न उपस्थित करण्यात आलेले होते त्याच्याबद्दल निवडणूक आयोगाचं नेमकं म्हणणं काय आहे हे तरी आपल्याला या माध्यमातून कळायला पाहिजे होतं, पण ते कळलेलं नाही. या संपूर्ण युक्तिवादाच्या दरम्यान निवडणूक आयोगाच्या वतीनं जे वकील होते ते केवळ ही याचिका कशी चुकीची आहे, मेरिट या याचिकेमध्ये नाहीये आणि त्यांनी PIL दाखल करायला पाहिजे होती, रिट पिटिशन का दाखल केलेली आहे, लोकसभेच्या वेळी त्यांनी हा मुद्दा का उपस्थित केलेला नव्हता, संध्याकाळी 6 नंतर वाढलेलं मतदान जे आहे ते केवळ विजेत्या उमेदवारांनाच झालेलं असेल हा निष्कर्ष कशावरून काढता, ते मतदान पराभूत उमेदवारांसाठी सुद्धा काही ठिकाणी झालेलं असू शकतं, म्हणून संध्याकाळी झालेलं सगळंच मतदान जे आहे ते प्रश्नांकित कसं काय होऊ शकतं, असे सगळे प्रश्न निवडणूक आयोगाच्या वकिलांनी उपस्थित केले. ते प्रश्न ते उपस्थित करू शकतात, पण मुळामध्ये जो प्रश्न वंचितच्या वतीनं प्रकाश आंबेडकर या याचिकेमध्ये उपस्थित करत होते तो हा प्रश्न होता की जर इतकं मतदान वाढलेलं आहे, 74 लाख मतदान वाढलेलं आहे, तर संध्याकाळी 6 नंतर या मतदानासंदर्भात निवडणूक आयोगाची जी प्रोसेस आहे ती प्रोसेस फॉलो झाली का? जर झाली असेल तर त्या संदर्भातली माहिती कागदपत्र आम्हाला उपलब्ध व्हावी. जसं की जे प्री टोकन नंबर असतात की जे नंबर म्हणजे समजा संध्याकाळी 6 पर्यंत मतदानाची मुदत आहे, तर या वेळेपर्यंत जितके लोक मतदानासाठी तिथं रांगेत असतील त्या सगळ्या लोकांना टोकन दिलं जातं आणि ते टोकन देण्याची सुद्धा एक प्रक्रिया पद्धत असते की जो रांगेतला शेवटचा माणूस आहे त्याला पहिलं टोकन दिलं जातं आणि तिथून मग तुम्ही मतदान केंद्रापर्यंत येता. मग प्रकाश आंबेडकरांचा प्रश्न हा होता की जर इतकं मतदान वाढलेलं आहे तर त्या सगळ्या प्रोसेस फॉलो झाल्या की नाही, त्या प्री नंबर टोकन जे आहेत त्याची संख्या निवडणूक आयोगाकडे उपलब्ध असेल ती त्यांनी आम्हाला उपलब्ध करून द्यावी, हा त्यांचा मूलभूत प्रश्न होता. आता सामान्य लोक, सामान्य मतदार म्हणून आपली एक अपेक्षा साहजिकपणे ही असू शकते की याच्याबद्दल निवडणूक आयोगानं दिलेलं उत्तर नेमकं काय आहे ते उत्तर आम्हाला कळावं, कारण निवडणूक आयोगानं ती प्रक्रिया फॉलो केलेली आहे की नाही हे त्यानिमित्तानं आम्हाला कळेल. पण या संपूर्ण याचिकेच्या दरम्यान ते उत्तरच आपल्याला कळू शकलेलं नाही.
आता हा निकाल जेव्हा आलेला आहे त्याच्यानंतर प्रकाश आंबेडकरांनी सोशल माध्यमांच्या वरती एक प्रतिक्रिया दिलेली आहे की आज ही याचिका आमची फेटाळली गेलेली आहे, पण या संदर्भातला संपूर्ण निकाल जे जजमेंट आहे ते यायला अजून थोडासा वेळ लागेल, कदाचित ते आज रात्रीपर्यंत उपलब्ध होईल आणि त्याच्यानंतर उद्या एक पत्रकार परिषद घेऊन या संदर्भातलं आपलं सविस्तर उत्तर ते देणार आहे. पण मुद्दा इथं काय आहे तो लक्षात घ्या की सातत्यानं अशा पद्धतीनं निवडणूक आयोगाची ही लपवा छपवी का होतीये. मी तुम्हाला या लाईव्हच्या सुरुवातीला जो उल्लेख केला तो हायकोर्टातल्या हरियाणामधल्या एका प्रकरणाचा उल्लेख होता. म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आपल्याकडं हरियाणाची निवडणूक झाली, आपल्याकडं दिल्लीची निवडणूक झाली, आपल्याकडं महाराष्ट्राची निवडणूक झाली आणि या तीनही ठिकाणचे निकाल जे आहेत ते खूप आश्चर्यकारक आलेले होते. आता जर हरियाणाच्या निकालाबद्दल, म्हणजे ती पहिली निवडणूक झाली, जर हरियाणाच्या निकालाबद्दल तिथल्या हायकोर्टानं एक निकाल दिलेला होता आणि याचिकाकर्त्याला दिलासा देत निवडणूक आयोगाला सांगितलेलं होतं की तुम्ही यांनी मागितलेली कागदपत्र उपलब्ध करून द्या, तर हायकोर्टाच्या निकालानंतर सुद्धा निवडणूक आयोग ती कागदपत्र देत नाही आणि तो नियम बदलला जातो. मग साहजिक आहे, प्रकाश आंबेडकरांनी इथं जो मुद्दा उपस्थित केलेला होता त्याच्याबद्दल अजून वेगळं काय होणार होतं ते या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेबद्दलची जर माहिती मागतायत तर समजा जर हायकोर्टानं काही निकाल दिला असता त्यांच्या बाजूनं, तर उद्या निवडणूक आयोगानं कदाचित नियम बदलून पुन्हा त्याच्याबद्दल सुद्धा एक नवीन नियम केला असता. कारण इथं हायकोर्टानं सांगून सुद्धा निवडणूक आयोग ते करत नाहीयेत. त्यामुळं या याचिकेमध्ये जरी काही निकाल बाजूनं लागला असता तरी भविष्यात निवडणूक आयोगानं लगेच तातडीनं आपला नियम बदलून घेतला नसता याची पण काही खात्री नाही. आणि त्यामुळं या महाराष्ट्राच्या निकालाबद्दल सातत्यानं जे प्रश्न उपस्थित होत आहेत त्याचं पुढं नेमकं काय होणार हा प्रश्न आहे. आज हायकोर्टामध्ये न्यायमूर्ती होते गिरीश कुलकर्णी आणि आरिफ डॉक्टर. जेव्हा ही याचिका जानेवारीमध्ये दाखल झालेली होती तेव्हा एक गडकरी नावाचे वकील न्यायमूर्ती होते आणि ते ही याचिका ऐकत असताना त्यांनी निवडणूक आयोगाला नोटीस बजावलेली होती. पण आज न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी आणि न्यायमूर्ती आरिफ डॉक्टर यांनी ही याचिका फेटाळताना काय म्हटलेलं आहे, We have no manner of doubt that this petition needs to be rejected. Thus this petition is rejected. The whole day of this court was wasted while hearing this petition. हायकोर्टाला आपला एक दिवस वाया गेला याच्याबद्दल वाईट वाटतं आहे. खरं तर 5 वर्षांची निवडणुकीची प्रक्रिया असते आणि ती प्रक्रिया विश्वासार्ह आहे, त्याच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये शंका राहू नये याच्यासाठी निवडणूक याचिकेवरती एक दिवस खर्च करायला हायकोर्टाला खूप जास्त वाटतं आहे. ते ऐकणं हे त्यांना आपल्या वेळेचा अपव्यय वाटतंय, ही याच्यातली महत्वाची बाब म्हणायला हवी. आता पुढं कोर्ट असं म्हणतंय की we were of the view that cost should be imposed on them, but we refrain from doing so. म्हणजे अनेकदा जर तुम्ही एखादी बिनकामाची याचिका दाखल केली, कोर्टाचा उगीचच वेळ घेतला, तर तुम्हाला त्या याचिकेच्या दरम्यान एक दंड केला जातो. आज निकाल देताना न्यायमूर्ती असं म्हणतायत की कदाचित आम्ही दंड पण लावायला पाहिजे होता, पण आम्ही तो लावण्यापासून स्वतःला रोखतो आहे. आता या संपूर्ण याचिकेच्या दरम्यान आंबेडकरांचं जे म्हणणं होतं ते असं होतं की निवडणूक आयोगाकडे एक यंत्रणा आहे ज्याच्यामध्ये RO नेमले जातात, ज्याच्यामध्ये निवडणूक अधिकारी नेमले जातात आणि त्या सगळ्या अधिकाऱ्यांनी या निवडणुकीच्या संदर्भातली प्रोसेस फॉलो केलेली आहे की नाही याचं उत्तर द्यावं. या 74 लाख वाढलेलं जे मतदान आहे त्याच्याबद्दल जी उपलब्ध कागदपत्र जी आहेत ती निवडणूक आयोगानं आम्हाला उपलब्ध करून द्यावीत. पण या संपूर्ण सुनावणीच्या दरम्यान जे निवडणूक आयोगाचे जे वकील होते त्यांनी ही कागदपत्र आम्ही उपलब्ध करून देऊ असं म्हटलं नाही, तर त्याच्याऐवजी केवळ निवडणुकीच्या संदर्भात ही सगळी याचिका कशी चुकीची आहे, संपूर्ण राज्याच्या वतीनं ते याचिका दाखल करू शकत नाहीत, विजेत्या उमेदवारांच्या बद्दल तुम्ही सांगताय पण संध्याकाळच्या 6 नंतरचं मतदान जे आहे ते इतरांना पण झालेलं असू शकतं, अशी सुद्धा मांडणी केली. आता हे जे 74 लाख वाढलेलं मतदान आहे संध्याकाळी 6 नंतरचं, त्याच्याबद्दलचं एक क्लॅरिफिकेशन महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल आल्यानंतरच दिलं जात होतं आणि ते काय होतं हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. महाराष्ट्रातले यावेळचे मतदार होते एकूण 9 कोटी 70 लाख. ही आकडेवारी थोडीशी नीट ऐका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की नेमका फरक जो आहे तो कुठं असू शकतो. मतदान झालं 6 कोटी 40 लाख म्हणजे 66.05% मतदान. राज्यामध्ये एकूण बूथ होते 1,00,427 आणि राज्यामधलं सरासरी त्यांनी काढली की ताशी मतदान किती झालेलं असावं तर 58,26,000 म्हणजे एका मिनिटाला राज्यभरामध्ये 97,000 इतकं मतदान होत होतं आणि म्हणून 74 लाख इतक्या मतदानासाठी 1 तास आणि नंतर 18 मिनिटं 23 सेकंद इतकाच वेळ पुरेसा आहे, असं एक आर्ग्युमेंट जे आहे ते निवडणूक निकालावरती जेव्हा प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात होतं तेव्हा दिलं जात होतं. म्हणजे सरासरी काढली गेली. सरासरी जर मिनिटाला एवढं मतदान होतंय तर मग एवढं मतदान व्हायला तर केवळ 1 तास आणि 18 मिनिटं पुरेशी आहेत. पण लक्षात घ्या की अनेकदा ही सरासरी जी आहे ती फसवी पण असू शकते. लोकांचं म्हणणं हे आहे की मतदान केंद्रावरती इतक्या लांबलचक रांगा कुठे लागलेल्या होत्या. दुसरी गोष्ट म्हणजे जर कर नाही तर त्याला डर कशाला, असं आपण जे वारंवार म्हणतो, तर त्या मतदानाबद्दल जे जे प्रश्न उपस्थित होत आहेत त्याच्याबद्दल निवडणूक आयोग थेटपणे माहिती कागदपत्र का देत नाही? आता खरं तर अधिकाधिक पारदर्शक व्हायला पाहिजे निवडणूक आयोगानं. ज्यावेळी आपण डिजिटल युगाकडे चाललेलो आहोत त्यावेळी जनतेपासून कुठलीही माहिती लपवली नाही पाहिजे. पण गेल्या काही दिवसामध्ये काय झालेलं आहे तर एकतर जनतेला ही कागदपत्र देण्याची गरज नाहीये असं म्हणत निवडणूक आयोगानं एक स्वतःचा नियम डिसेंबर 2024 मध्ये म्हणजे महाराष्ट्राच्या आणि हरियाणाच्या विधानसभा निवडणुकी निकालानंतर बदलून घेतला. अगदी काही दिवसांपूर्वी अजून एक बदल निवडणूक आयोगाने केलाय आणि तो बदल काय आहे तर हे जे CCTV footage आहे सगळ्या मतदान केंद्रावरती निवडणूक प्रक्रियेबद्दलचं, ते CCTV footage आम्ही केवळ 45 दिवसच ठेवू, त्याच्यानंतर ते दिलं जाणार नाही, उपलब्ध केलं जाणार नाही. याच्या आधी ते किमान वर्षभरपर्यंत तरी उपलब्ध असायचं, पण आता निवडणूक आयोग असं म्हणतंय की आमच्याकडं इतका लोड असतो कामाचा आणि CCTV footage जे आहे ते उपलब्ध करून देणं हे सुरक्षेच्या दृष्टीनं फार धोकादायक आहे. विशेषतः छत्तीसगड, जम्मू काश्मीर हे जे संवेदनशील राज्य आहेत त्या ठिकाणी अशा पद्धतीनं निवडणूक यंत्रणेनं CCTV footage देणं हे सुरक्षेला धोका आहे असं निवडणूक आयोगाला वाटतं आणि म्हणून त्यांनी हे नियम बदलून घेतलेले आहेत. त्यामुळं एकीकडे महाराष्ट्राच्या विधानसभा निकालानंतर लोकांच्या मनातले प्रश्न वाढलेले आहेत, पण त्याच्याबद्दल उत्तरं आणि कागदपत्र देऊन समोर येण्याच्या ऐवजी निवडणूक आयोग वेगवेगळे नियम बदलून ही कागदपत्र देण्याची गरज कशी नाहीये असे बदल करते आहे. आणि म्हणून या संदर्भात एकदा काय तो सोक्षमोक्ष लागणं आवश्यक आहे. आज वंचितची याचिका फेटाळली गेलेली आहे.
हायकोर्टामध्ये. लक्षात घ्या की ही महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालाबद्दलची एक पहिली गंभीर याचिका आपल्याला म्हणता येईल आणि म्हणून ती फेटाळताना कोर्टानं काय म्हटलेलं आहे हे जाणून घेणं आवश्यक आहे. कोर्टानं निवडणूक आयोगाचं उत्तर काय आहे ते आपल्याला या निकालामध्ये आत्तापर्यंत तरी मिळू शकलेलं नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे कोर्टाला आपला एक दिवस वाया गेला असं वाटतं आहे आणि जर हरियाणाच्या निकालाबद्दल हायकोर्टानं सकारात्मक निकाल दिलेला होता, निवडणूक आयोगाच्या विरोधात निकाल दिलेला होता, कागदपत्र द्या म्हणून सांगितलेलं होतं, पण तरी सुद्धा ती कागदपत्र उपलब्ध होऊ शकलेली नाहीयेत. आणि इथं जरी आंबेडकरांच्या बाजूने तो निकाल आला असता तरी काही उपयोग झाला असता का, हा पुढचा प्रश्न आहे. त्यामुळं या सगळ्या विधानसभा निवडणुकीच्या निकालाबद्दलचे हे जे प्रश्न आहेत त्याच्याबद्दल आता दाद नेमकी कुणाकडे मागायची याचा विचार आपल्याला करावा लागेल. उद्या प्रकाश आंबेडकर पत्रकार परिषदेमध्ये नेमकं काय बोलतायत, काय बाजू मांडतायत हे पण आपण बघूयात. आणि देशाची न्यायालय आहेत, निवडणूक यंत्रणेबद्दल लोकांचा विश्वास कायम राहिला पाहिजे. निवडणूक यंत्रणा जी आहे ती हॅक झालेली आहे असं कुणाच्याही मनामध्ये संशय निर्माण नाही झाला पाहिजे. आणि त्याच्याबद्दल खरं तर ज्या काही त्रुटी आहेत, जे काही दोष आहेत ते दूर करणं हे आपल्या व्यवस्थेचं काम आहे. निवडणूक आयोगानं जरी या संपूर्ण निवडणुकीच्या निकालाबद्दल त्यांचे प्रश्न उपस्थित केलेले होते, त्यांचं म्हणणं आहे की 6 नंतर होणारं मतदान हे काही या देशामध्ये पहिली आश्चर्यकारक बाब नाहीये. याच्या आधीच्या अनेक निवडणूक निकालांमध्ये असं झालेलं आहे. जे याचिकाकर्ते विधानसभा निवडणुकीच्या बद्दल प्रश्न उपस्थित करतायत त्यांनी लोकसभेच्या वेळी का उपस्थित केलेला नाहीयेत हा त्यांचा प्रश्न होता. हे सगळे प्रश्न जरी बरोबर असले तरी तुमच्याबद्दल जो प्रश्न उपस्थित केला जातो त्याच्याबद्दलची आकडेवारी पण तुम्ही द्यायला पाहिजे. ती कागदपत्र द्यायला तुम्हाला प्रॉब्लेम काय आहे हा सुद्धा याच्यातला प्रश्न आहे. कारण ती जर दिली तर लोकांना दूध का दूध आणि पाणी का पाणी हे स्पष्ट होऊन जाईल. पण ते या याचिकेच्या दरम्यान झालं नाहीये. ही याचिका म्हणजे आपण एक वेळ मान्य करू की सगळीच्या सगळी निवडणूक रद्द होणं हे कदाचित शक्य नाहीये, ते फार म्हणजे अतिशयोक्तीपणाची मागणी आहे असं काही लोकांना वाटेल, ठीक आहे. पण किमान त्या निवडणुकीबद्दलचे जे प्रश्न आहेत त्याच्याबद्दल व्यवस्था काय म्हणते आहे याची तरी उत्तर याच्यामध्ये अपेक्षित होती, पण ती सुद्धा मिळू शकलेली नाहीयेत. हेच या याचिकेचं सार म्हणावं लागेल. हायकोर्टानं ही याचिका फेटाळली, दिवस वाया गेला असं वाटतं. तुम्हाला हायकोर्टाची ही प्रतिक्रिया पटते का? कमेंटमध्ये नक्की कळवा. आवाजाचा थोडा प्रॉब्लेम झाला आत्ता, त्याच्याबद्दल तुमच्या सगळ्यांची क्षमा. आणि या लाईव्हमध्ये आता आपण इथेच थांबूयात. तुमच्या प्रतिक्रिया मात्र नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब देखील करत राहा. धन्यवाद.